जेवता जेवता उठला.
ओमा पिलू,
जेवण
कुठे गेला होता मग तू? हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही गावाला गेल्यानंतर मुलं बघा आईजवळ कसे होते आणि स्वराजच्या शाळेत प्रोग्राम आहे, तर आई म्हणणार आहे सॉन्ग. पप्पाले म्हणा चला कटिंग करायला लवकर. समजत नाही काय? आणि चांगली करतो हा. हा कटिंग करून ये बाळा. पप्पावर लक्ष ठेवजो हा, पप्पावर लक्ष ठेवजो, पप्पावर लक्ष ठेवजो. पैसे घेऊन जाय ना. कुठे नाही कटिंग बारीक करजो हा. हा बाय बाय. पप्पाला आवाज दे. तर स्वराजच्या शाळेत प्रोग्राम आहे, त्याच्यामुळे कराओके स्पर्धा आहे, तर माझ्या आईने त्याच्यात पार्टिसिपेट केलेला आहे, म्हणजे सहभाग घेतलेला आहे. आणि लवकरच तुम्हाला आईचं सॉन्गसुद्धा ऐकायला मिळणार आहे. तर इथं सकाळ झाली होती आणि सगळ्यात अगोदर स्वराज आणि यांना कटिंग करायची होती, म्हणून मी कटिंगला यांना पाठवून दिले आणि त्याच्यानंतर ते घरी आले. अच्छा मा तकली केली का? तकली केली स्वराजची, तकली केली बघा, तकली केली. इकडे बघा, दाखव ना. दोघं बापले काही कटिंग केली. हा हा आधी मानव आहे का तुम्ही? एवढी वाढते तुमची कटिंग? किती दिवस झाले होते केली होती?
बारीकच पाहिजे होतं ना.
चला स्वराजची कटिंग झालेली आहे. ते द्या बरं, ते कालचं पार्सल फोडा बरं, ते त्याच्यात कोणतं लोशन आहे पाहा लागते, त्याचे ते हे व्हिडिओ करून घ्या लागते. दीदीला दे बाळा एक. स्वराज दीदीला दे, दीदीला. तू चुपचाप तो धागा ठेवता काय? तर आम्ही दोघं पण बाहेर गेलो होतो आणि अशात मुलांना बाहेर आम्ही नेलं नव्हतं आणि दोन्ही मुलं घरी होतं. तर मी आल्यानंतर स्वराज बघा कुठे गेला होता मग तू? ये ये लवकर ये मग ये. दीदी कुठं मा?
पाणी पे ना, पाणी पे ना. जेवण करून आला तू, पाणी पे.
चल, भूक लागली होती का मा? एकटंच जेवण करून आला होता का? हा तिले उठवते आता. चल ना.
पाणी पे ना, तू जेवला ना आता? पाणी पे, पाणी.
अय स्वरा, स्वरा चल बाबू तूच, ते येत नाही. चल तू.
पाणी पे, पाणी.
तू काऊन नाही झोपला?
मम्मी आल्या जेवतो म्हणे, मग म्हणे मी जेवतो, पुरण दे म्हणे, पुरण आणि पोळी खाल्ली जाते.
आणि चला मग आमच्यासोबत जेव. जेवतं काय? चला आपण वर जेवण करू.
चल ना मा. आता का वर पाणीच नाही आहे का वर? मी जाऊ का मग? टाटा, ये तू. Bye bye. अय स्वरा, सकाळी शाळा आहे, लवकर उठ जो.
ते जेवली नाही, मग जेवतो म्हणे. पोळ्या टाकायला लावल्या मला एक परी.
अय स्वरा, स्वराज, तिला उठवतो काय? चल तू चल. चल ना.
उठवा. ऐ, अजून उठशील नाही होती स्वरा. उठ ना, उठ ना. ऐ.
स्वरा, चल उठ लवकर. चला उठा, उठ लवकर. ते पाय तो स्वराजी नाही चालू राहिला तू याच्यानं. चल लवकर, चला उठा.
होय, पाय नको देऊन तिच्या पायावर.
चल ना रे, चल ना. अय टकले.
उठू दे.
स्वरा, तुला ऐकू येऊन आला का? अय स्वरा, तुला ऐकू येऊन आला का मी आली म्हणून? चल उठ लवकर, चल बेटा, चल ना, चल. ते घेते तिची बॅग घे, तू चल माझ्यासोबत, चल बेटा, चल ना स्वराज. मी चालली स्वराज, तू ये तिला घेऊन.
तर आम्ही गावावरून येण्याच्या अगोदर त्या दिवशी संक्रांत होती आणि मी संक्रांतीच्या दिवशीच गावाला गेली असल्यामुळे आईने आमच्यासाठी पुरणपोळी, त्याच्यानंतर भजे, वडे, त्याच्यानंतर पापड असं सर्व काही करून ठेवलेलं होतं. परंतु कसं आहे, माझी ॲसिडिटी वाढत असल्यामुळे आणि त्रास होतो मग मला उलटी वगैरेचा, तर त्याच्यामुळे मी आईला सांगितलं की मी एवढ्या रात्री आता पुरणपोळी वगैरे काही खाणार नाही आहे, त्याच्यामुळे मला भाजी पोळी आणि वडे भजेच दे. तर आईने मला इथं फायनली वडे भजेचं ताट दिलं होतं, मस्तपैकी भाजी पोळी दिली होती. आणि स्वरा झोपीत असल्यामुळे ना स्वरा काही ऐकतच नव्हती, कारण मुलं झोपतात ना, त्याच्यामुळे काही मुलं ऐकत नाहीत. तर इथं मग फायनली स्वराने ताट घेतलं आणि स्वरा वर गेली आणि मी सुद्धा स्वराजला घेऊन वर गेली.
फ्रेंड्स, आम्ही आता आलेलो आहोत घरी, तुम्ही बघू शकता. आता सगळ्यात अगोदर हातपाय वगैरे वॉश करून घेतो आम्ही चांगली आणि नंतर जेवण करतो. ओके, तर चला, माझा नटखट कान्हा बघा कसा आमची वाट बघत होता. हाय पिल्लू, जेवण करता करता उठला माझा आवाज ऐकून, माहिती आहे का? जेवण सोडून दिलं. ही माझी हे मकर संक्रांतीची पूजा वगैरे करून गेली होती मी, तुम्ही बघू शकता. फक्त ब्लॉग वगैरे घेणं झाला नाही. स्वामी सगळं आम्ही करून. लय लोकांना वाटते असं की माय नवरा आला म्हणून मग आई माझ्या संग बोलत नाही किंवा आमच्या घरात येत नाही. हो, देतो बेटा, बासुंदी देऊ तुला. खाली बस, खाली बस, बरोबर देते. तर मी माझ्या कामानिमित्त गेली होती अकोला. माझ्या आईनं बघू शकता हे भाजी, हे भजीवडे हे करून ठेवलेलं होतं आणि मी पण सकाळी आईला बासुंदी वगैरे जाण्याच्या अगोदर दिली होती. माझ्या लेकराला सकाळी मी पाजून पण नाही गेली होती बासुंदी. घे बेटा, थोडी थोडी खा हा. आणि माझ्या आईने बघून घ्या स्वयंपाक केलेला आहे. तुमच्या मनाचे ना गैरसमज तुमच्याकडेच ठेवा. फोटो काढू. हां हां, हे बघा स्वराज आता पिऊन दाखव बाळा, खाऊन दाखव. स्वामी कुठे आहेत तुझे? कुठे आहेत स्वामी आपले? हां, स्वामी दाखव.
तर माझा आणि माझ्या आईचा वाद कोणत्याच प्रकारचा नाही आहे आणि आमची जी फॅमिली आहे, आता आम्ही सोशल मीडियापासून मी माझ्या फॅमिली मेंबर्सला दूर ठेवून आली. कारण कसं आहे, आपण काही सहन करू शकतो, पण आपल्या आईला मुलाला जेव्हा कोणी बोलल्या जाते ते कोणाला सहन होत नसते. म्हणून मी माझ्या आईला व्हिडिओमध्ये घेत नाही आहे. तर चला, आईच्या हातचं गरमागरम जेवण करूया. बाय बाय सर्वांना. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. खूप दिवसांनी तुम्हाला आई पण दिसलेली आहे. आणि हो, तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.